मालकीन शाबू करायला लागल्या आता, हिरव्या मिरच्या टाकणार आहेत मध्ये, बारीक बारीक तुकडे करायला लागल्यात, नकलून घ्यायल्यात मिरच्या ती. तर कढई ठुली गरम करायला, हिरव्या मिरच्या शाबू करते म्हणले. शाबू ती खाऊन शेतामध्ये जायचं, काय वासरं ती घेऊन जायचं. टाकायल्यात मालकीन तेल, तेल टाकून हिरव्या मिरच्या तळून घेणार आहेत. नवरात्राचा नवरात्राचा उपास आहे, समजा उपास असते प्रतीकला, प्रतीक पण प्रणित पण उपास धरते, वहिनी ती उपास करते. आता समजा समजेली उपास असते. टाकल्या मिरच्या, मिरच्या तळल्या की शाबू टाकून घ्यायचा. शेंगदाण्याचं कूट ते कुटून ठेवलेलं आहे, चांगलं तळून घ्यायच्यात मिरच्या. म्हणजे मिरच्याला तिखट आहे त्यामुळे तळल्यामुळं थोडं तिखट कमी होतं तिथं. पुन्हा बगरीच्या भाकरी ती केल्या आता, जेवायचं मस्त. शेतामध्ये जायचं, आज माळावर जायचं आहे, शेत पण लई लांब आहे ती, जायला पाऊण तास लागतंय. गावात गेलतो, दूध ती घालून आलो गावातून, डेअरीवर गेलतो दूध घालायला, दूध घातलं. पुन्हा मालकीनी म्हणलं शाबू करा, मी जातो शेतामध्ये. दसऱ्याचा दसऱ्याचा ती राडा होता, त्यामुळं मालकीन पण दोन दिवस शेतामध्ये गेला नाही. आता सोयाबीन ऊस लावून घेतला, सोयाबीन ती काढलं, ऊस लावून घेतला. पुन्हा दसऱ्याचा दसरा ती समजा घर ती धुवून ती घेतले होते मालकीनी. झाला आता शाबू थोडा हलवायचा आणि कुट्टी टाकून घेतले, जेवायचं आणि जायचं शेतामध्ये. झाला शाबू, फराळ ती करायची, फराळ करून. राम राम मित्रांनो, आज नवरात्राचा उपास आहे. मालकीने शाबू ती केलता, हिरव्या मिरच्या टाकून शाबू ती केलता. शाबू ती खाऊन आलो शेतामध्ये. गाय तीन गाई वासरं ती म्हैस घेऊन आलो शेतामध्ये. आणि दोन तीन दिवस व्हिडिओ टाकला नाही, माफ करा, कामामुळं टाकणं झालं नाही. ऊस लावण सोयाबीन समजा कामाचा राडाच होता, त्याच्यामुळे व्हिडिओ बनी बनवायला टाईमच भेटला नाही, त्यामुळे मला माफ करा. आज माळावर आलो आहे, सोयाबीन पण इथलं काढायचं झालं, येत लावले तर रिकामे सोले तर तेव्हा चरते तर चरू द्यायचे, पुन्हा बांधून टाकायचे. राणी राणी प्यायला लागली.
मस्त आलं खायला. जाताना पात्राची भाजी घेऊन जायची. मस्त आली पात्राची पण भाजी. उद्या पात्राची भाजी ती करायची. चरायला लागल्यात गाई ती. आई काय साडे दहा वाजलेत, साडे दहा वाजले शेतामध्ये यायला. गावात दूध ते घेऊन गेलतो, मंदिरात पुन्हा पाया ती पडून आलो. गाय खिलरी बांधायला चरली, म्हैस पडकामध्ये या. तांबडी गाय पण इकडे खाली गेली. ऊन पण लय आज नाही एवढं ऊन, दोन तीन दिवस लय ऊन होतं, त्यामुळं सावली बांधित होतो गाय म्हैस चरायला लागली तर.